नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sachin s Mane या चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण गणितामधला अजून एक नवीन भाग म्हणजे काटछाट पद्धतीने भागाकार कसा करायचा हे आपण आज बघणार आहोत. त्या बघण्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर बघा, मी काही उदाहरण देतो. 36 भागिले 6, 48 भागिले 8, 54 भागिले 9. तर 36 हा अंश आहे आणि 6 हा छेद आहे. आता अंशाला आणि छेदाला भाग देताना तुम्ही कोणत्याही एक संख्येने, कोणत्याही एका संख्येने अंशाला व छेदाला भाग दिला जातो. आता बघा, पहिलं उदाहरण आहे 36 भागिले 6. आता 36ला आणि 6ला भाग देताना समजा आपण 36 भागिले 6 आणि 6 भागिले 6, कारण अंशाला आपण 6ने भाग देणार आहे, त्यामुळे छेदाला सुद्धा 6नेच भाग द्यायचा आहे. 6च्या पाड्यात 36 कितव्या नंबरवर आहे? 6 नंबरला, म्हणजे 6 6 36, 6 आणि 6 1 6, म्हणजे 6 छेद 1 हा एक तुम्ही नाही लिहिला तरी चालतो, म्हणजे याचं उत्तर किती आलं? 6. दुसरं 48 भागिले 8. आता 48 भागिले 8 या संख्येला समजा 2ने भाग दिला तर उत्तर किती येतंय? बेचोक बेदोनी 4, बेचोक 8 आणि बेचोक 8, 24 भागिले 4. आता 4ला या 4ने 24ला भाग द्यायचा आहे तर 4 सक्क 24, म्हणजे ह्याचं उत्तर किती आलं? 6 झालं. आता आपण ह्या पुढचा मुद्दा म्हणजेच काय, काटछाट पद्धतीने भागाकार कसा करायचा हे आपण बघणार आहोत. तर हे काही सोपी उदाहरण तुम्हाला समजावून मी पहिल्यांदा दिलेलं आहे. आता आपल्याला मोठ्या संख्येनं भाग कसा द्यायचा, तर त्यातील पहिलं उदाहरण आहे 1152 भागिले 18. आता बघा, आता ह्या 1152 ला 18 ने भागायचं आहे. समजा कोणाला 18चे पाढे पाठ नसतील तर आपल्याला काय करायचं आहे, ह्यांची काटछाट करायची. हाच आपल्याला मुद्दा शिकायचा आहे, काटछाट पद्धतीने भागाकार. आता ह्या बघा, छेदाच्या एकक स्थानाला 8 ही संख्या आहे आणि अंशाच्या एकक स्थानी 2 ही संख्या आहे, म्हणजे दोन्ही समसंख्या आहे. म्हणजे ह्या संख्येला 2 ने भाग जातो. तर पहिल्यांदा काय करायचं, काटछाट करत असताना काय करायचं, ह्या 18ला 2 न भागायचं, बे नव्वे 18. आता हे तर खाली आपण भागिले 2 केले म्हणल्यानंतर वर सुद्धा भागिले 2 करायचं, 1152. आता ह्या आपण 2 ने भागा लागलोय. आता 2 ह्या 1ला भाग जात नाही म्हणून काय केलं आपण, शून्याचा भाग घेतला 0, म्हणून हा 1 इकडे गेला, 11 झाले, बे पंचे 10, उरला 1, हातच्या 1 आला, 1 आणि 5 15, बे साती 14, परत या 15 मधून 14 गेले, 1 उरलं, वरून आले 2, बे सक्क 12. आता 576 भागिले 9. आता 9चा पाढा सर्व पाठ असतो, त्यामुळे काय करायचं, ह्या 9 न 576 ला भागायचं आहे. सुरुवातीला आपण काय करायचं, एका संख्येनं भागायचं. आता 9 ने 5 ला भागत असताना भाग बसत नाही म्हणून आपण काय केलं, शून्याचा भाग घेतला. आता झाले 57, 9 संग 54, 57 मधले 54 गेले तर राहिले 3, किती झाले 36, आणि 9 चौक 36. उत्तर किती आले याचं 64 हे उत्तर आलं. अजून एक उदाहरण बघूया आपण, 1960 भागिले 20. आता आपण काय करायचं आहे, यामध्ये काटछाट करायचं आहे. 2 न ह्या 20 ला भागायचं, बेन दहा 20, इथं शून्याचा भाग बसतो, 19 झाले, बे नव्वे 18, 19 मधून 18 गेले, 1 राहिलं, वरून आले 6, बे आठी 16 आणि हे 0 आहे असं. आता ह्याला आपण दोन पद्धतीने भाग देऊ शकतो. 980 भागिले 10, हे 0 आणि हे 0 गेलं तर 98 छेद 1, हे 1 नाही लिहिलं तरी चालतं, म्हणजे ह्याचं उत्तर किती येते 98. आता हे साधं सोपं झालं. आता आपण काय करायचं, काटछाट पद्धतीने भागाकार करायचा आहे. तर 980 भागिले 10, दोन्ही समसंख्येत एकक स्थानी 0 आहे. आता 2 न ह्या 10ला भागायचं, बे पंचे 10, बे चौक 8, वरून आले 1, 18 झाले, बे नवे 18 आणि हे 0, 490 भागिले 5. आता 5चा पाढा तर सर्वांना पाठ असतो, त्यामुळे काय करायचं, 490ला डायरेक्ट 5 न भागायचं. 5 9 45, 49 मधून 45 गेले, राहिले 4, वरून आले 0, झाले 40, 85 40, म्हणजे उत्तर किती आलं आपलं 98. ही जी पद्धत आहे ही पद्धत ह्याला काय म्हणायचं, काटछाट पद्धत. अजून एक उदाहरण बघूया आपण. 1248 भागिले 16. आता आपण काय करायचं, काटछाट करायचं, भागिले 2 भागिले 2, बे आठे 16, बे सक 12, बे दोन्ही 4 आणि बे चौक 8. किती झालं, 624 भागिले 8. अजून यामध्ये आपल्याला काटछाट करता येते. बे चौक 8, बे त्रिक 6, बे एक बे, बे दोन्ही 4, 312 भागिले 4. आता 4चा पाढा सर्वांना पाठ आहे. 4 सत्ते 28, 3 उरले, वरून आले 2, झाले 32, 4 8 32, म्हणजे उत्तर किती आलं 78. अजून जर आपल्याला काटछाट करायचं असेल तर 312 भागिले 4, बे दोन्ही 4, बे एक बे, वरून आले 1, झाले 11, बे पंच 10, उरले 1, बे सत्त 12, 156 भागिले 2, बे साती 14, 15 मधून 14 गेले, 1 राहिलं, वरून आले 6, झाले 16, बे आठी 16. म्हणजे तुम्हाला समजलं काटछाट पद्धत कशाला म्हणायचं. अशा प्रकारची भरपूर उदाहरणं आहेत. तुम्ही अजून एक चूक कुठं करू शकताय. समजा 49 49 4949 भागिले 7 जर केलं तर तुम्ही काय करताय, साती साती 49 आणि साती साती 49, म्हणजे उत्तर किती आलं 77. हे उत्तर काय आहे, चूक आहे. 4949 भागिले 7 तर साती साती 49, तिथं पुढे 4 आहे म्हणून इथं काय झालं, शून्याचा भाग बसला, 4 इकडे गेले, झाले 49, 7 साती साती 49, म्हणजे हे उत्तर काय आहे 707.
अजून एक उदाहरण बघूया. 3636 भागिले 6. मग आता तुम्ही इथं काय करू शकताय, 6 6 36 आणि 6 6 36, 66. उत्तर चूक. तर काय आहे, 3636 भागिले 6, 6 6 36, 3 ही 6 पेक्षा लहान असल्यामुळं काय झालं, शून्याचा भाग असतो म्हणून इथं 0, 3 इकडे गेले आणि परत 6 6 36, 606. तर तुम्हाला काटछाट पद्धतीने भागाकार कसा करायचा हे तुम्हाला समजलं असेल. तुम्हाला काही जर शंका असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि ऑल हे बटन दाबायला अजिबात विसरू नका. आता आपण या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. तुम्हाला काही शंका असेल तर मला कमेंटमध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.